नमस्कार मिलिंदा.
नमस्कार.
अ, मिलिंदा, आज हिंद केसरी अ, मैदान मानाचा त्या ते अ, तीन नंबर सेमीमध्ये आपली गाडी पळाली, घोटचा सर्जा आणि भुंगा. एक अ, चांगली गाडी पळाली आणि खुला निकाल घेतला, काय सांगाल?
काय नाही, सुंदर गाडी पळाली. अ, ज्या टायमाला गट पास होऊन आला त्या टायमाला थोडी गाडी पडली, अ, ठोकली होती टेम्पोला आणि बैलाला भरपूर मार लागला होता.
हं.
पण अ, थोडा वेळ जास्त होता त्याच्यामुळे थोडं थांबलो आणि वाटलं थोडा बैल पळण्यासारखा झाला आहे. आणि भरपूर जणांची आपले घोटचे सगळे अरुण शेठ असतील, प्रधान शेठ असेल, त्यांची जगदीश शेठ असेल, सगळी संपूर्ण टीम, आपली सगळी टीम, नाना वगैरे सगळ्यांनी डिसिजन घेतला आणि बोललं ठीक आहे पळूया. आणि पळाले आणि अ, अपेक्षेपेक्षा चांगला स्पीड लागला बैलाला, सुंदर स्पीड लागला.
अ, कुठेतरी डिसिजन चालला होता की गाडी नाही पळवायची, पण अ,
मीच सांगत होतो गाडी पळू नका, कारण की बघा बैलाची दुखापत अ, भरपूर जास्त होती आणि त्याच्यामुळे थोडा डिसिजन थोडा मीच सांगत होतो.
हं.
पण शेवटी काय जिद्दीसाठी आणि त्यांच्या प्रेक्षकासाठी दोन्ही नंदी घोटचा सर्जा आणि भुंगा अ, सुंदर पळाले आणि जी लढत झाली आपले संदीपभाई माळी यांच्या नावाचीच पावती होती.
हं.
विनय शेठ देशमुख आणि जितेंद्र शेठ देशमुख आणि संदीपभाई आमची भावाभावांचीच लढत झाली. बाजूला तीच गाडी होती, सुंदर गाडी पळाली आणि चांगली लढत होऊन भुंगा आणि अ, यांनी अ, सेमीला अ, निकाल घेतला आणि फायनलसाठी पात्र ठरले.
आता बघा, गुलालाचा मानकरी झाली आता एकदाशी, काय सांगाल?
हा गुलालाचा मानकरी झाला. गुलालचं गाडीच चांगली पळत होती, पण तो थोडा अपघात नसता झाला तर आणखीन थोडा गाडीला चांगला स्पीड लागला असता.
हं.
थोडं बैलाला दुखापत झाली त्याच्यामुळे थोडं मला असं वाटतं की सेमी अपेक्षेपेक्षा जास्त पळाली, पण आता बघू शेवटी तीन फेऱ्या अजून अजून एक फेरा पळायचा आहे, पुढच्या फायनलला काय कसं काय होतं तसं.
हं. दादा, ब- बैल पळवून आल्यानंतर बैलाला काही त्रास जाणवला का?
ते त्यासाठीच मी बसलोय, बघतोय जरा बैलाचं काय पाय पाय वगैरे उचलतोय काय, कुठे काय करतोय, असं काय जाणवत नाही तरी पण बघूया आता, वेळ आहे आणखीन थोडा.
अ, दादा, घोटचा सर्जा आणि भुंगा ही बिंजोरला पण गाडी चांगली पळते आणि तीन फेऱ्यामध्ये पण चांगली पळते आणि परत ही जोडी आहे, काय सांगा जोडीबद्दल?
सुंदर जोडी आहे आणि दोन्ही एक मापाचे आहेत आणि एक स्पीडची आहेत, त्याच्यामुळे काय अडचण नाही. त्याचा खान तो सांभाळतो आणि सर्जाचा विषयच नाही. सर्जा जेवढा बाजूचा बैल गळा देऊन येईल तेवढा जास्त पळतो आणि आज त्याला त्याच्या मनासारखा बैल भेटला तीन फेऱ्याला, त्याच्यामुळे काय विषयच नाही.
हं.
सुंदर गाडी पळाली.
अ, बघा ना, दोघे पण अ, छोटे मापाचे, पण पळायला लागले की समोरच्या गाडींना पण म्हणजे हे करतात, काय सांगाल त्याबद्दल?
हं. नाही ते तर काय दोघं ग- आपापली जोतं सांभाळतात, त्याच्यामुळे दोघांचा काय विषयच नाही. दोघं एकमेकांना मी पळू का तू पळू चालू असतो दोघांचं. सुंदर गाडी पळाली.
आता बघा ना, ही गाडी अशी आहे की कुटुंब नेऊन दे, काही त्रास नाही होणार.
तेच
पब्लिकला आला की भुंगा सांभाळेल आणि साईडला गाडी असली की घोटचं सर्जा सांभाळेल.
मी तर विचार करतो का माझी गाडी कडेलाच लागली पाहिजे फायनलला.
हां
<laughs> मी मागे पण बोललो होतो, कारण की कडेला असल्यावर ती आणखीन मजा येते, कारण की डावी असू दे उजवी असू दे, कडेला लागल्यानंतर दोन उड्या जास्तच घेणार, म्हणून मला जास्त अपेक्षा असते का कडे लागावं.
हां.
आता तीन नंबर लागल्यानंतर पण माझं असं मनामध्ये थोडं हे होतं का बस कडे लाग, ही पण कडच आहे शेवटी तीन नंबर, पण शेवटी त्यांनी त्याची जादू दाखवलीच. पहिला मी डावीला झोपला होता, आता उजवीला झोपला. आता बघू कसं काय डिसिजन होतं, परत कुठल्या खांदे झोपायचे आणि पळवायचे ते ठरवूया.
दादा, नेहमी आपल्या गाडीवरती रिटर्न असतो, पण आज अ, बबलू याच्या बसवा डिसिजन घेतला, काय सांगाल त्याबद्दल?
काल तो मागच्या टायमाला आमच्याकडून थोडी गडबड झाली, एक ड्रायव्हर बसवला, त्याच्यानंतर दुसरा ड्रायव्हर बसवला.
हं.
पण ह्या टायमाला असंच मीच डिसिजन घेतला होता का तेजा पण आहे आणि दिवाना पण आहे, त्या गाडीवरती पण नानांना बस बस बसायला लागतो.
हं.
सेमीला लागल्यानंतर परत गडबड नको म्हणून नानांना मी बोललो होतो या मैदानामध्ये हाणू द्या गाडी बबलू चाचाला. नाना बोलतात बिंदास, काही अडचण नाही आपल्याला, बोलतो नानाला आपल्याला बैल गुलाला ठेवणं गरजेचं आहे.
बरोबर.
तेजा असू दे किंवा भुंगा असू दे, दोघांवरती प्रेम तेवढाच आहे, कारण की दिवाना नानांच्या हातावरती चांगला पळतो हे मी माझ्या डोळ्याने बघितलं. त्याच्यामुळे माझीच नानांना नेहमी हे असते का तुम्ही त्या गाडीवरती बसत जा. आता पण लढत झाली, कडेला होती दहा नंबर तासाला, पण शेवटी एवढ्या मोठ्या गाडीला कडनी लढत दिली नानांच्या तेजाने आणि दिवानाने.
हं.
सुंदर गाडी पळाली ती पण, पण शेवटी बकासूर आणि चिक्या ही फायनलला पात्र ठरली गाडी. आता जस्ट
दादा, भुंगा आणि सर्जा दोन्ही पुढचे नशीब बैल आहेत. पुढचा रन आला की दोघे पण स्पीड लावतात, काय सांगाल त्याबद्दल?
जेव्हा खाली होतं त्यावेळेला चालू होतं निकाल घेणार कोण घेणार कोण घेणार कोण, मला समजलं शंभर टक्के गाडी घासाघास होतं, पण हे दोन्ही पुढच्या रानाच्या आहेत, मला माहीत होतं पुढे जाऊन निकाल घेणार आहेत आणि शेवटी तसंच धरलं आहे.
हां
अनाउन्समेंटवाल्याने अनाउन्समेंट पण केली, दोन्ही मुंबईचे भाष्य लागले, तिथं मी समजलो त्या दोन्ही मुंबईचे म्हणजे आपलेच असतील.
हां.
आनंद झाला ऐकून.
दादा, आता पण गाडी सुटून काठीमध्ये गेली होती, थोडा अ, सर्जाला पण अ, या झाला, काय सांगाल त्याबद्दल?
काय माहीत कोणाची नजर लागले, आता पण शर्द्याला दुखापत झाली, भुंगाच्या पायाला दगड लागला. ठीक आहे, आता काय शेवटी नशिबाच्या पुढं काय नाही, बघूया आता कसं काय.
हं. अ, दादा, पुढच्या वाटचाली अ, चालेल, खूप शुभेच्छा. आणि आज हिंदकेसरी मानकरी दा- एक प्रकार झालेत, काय सांगाल त्याबद्दल?
आनंद होतो, आयोजकांचं पण आनंद अभिनंदन करायला. आमचे नाना आहेत माळशिरसचे वाघमोडे, त्यांचा त्यांच्या एरियातले सगळे म्हणजे मंडळी त्यांची सगळ्यांची मदत आहे.
हं.
इकडे माळशिरस भागात झाला, तर आपले अखंड पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळे जे भुंगाचे फॅन आहेत, तेजाचे फॅन आहेत, सगळ्यांचा आशीर्वाद आहे आणि आनंद वाटला इकडे येऊन. आणि आयोजन पण अतिशय सुंदर झाला. तर थोडीशी काय होतं, कधी कधी बैलगाडा मालक पण कुठली गोष्ट ऐकत नाही, आयोजकांनी त्यांना सूचित करू करवा करायचं पहिलाच का बाबा टेम्पो असेल, बाईक असेल, थोड्या लांब निकाल रेषेपासून लावा, कुठल्याही नंदीचा अपघात होता कामा नये. फक्त एवढीच आहे, बाकी एकदम एक नंबर नियोजन केलं आहे आणि सुंदर असं या माळशिरस मैदानाचं आयोजन केलेलं आहे इथल्या ग्रामस्थांनी.
हं. दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.